नमस्कार मित्रांनो, आज आपण आपले जे गुरुवर्य आहे संत अंकुश पाटील यांचं तंत्रज्ञान आपण ह्या मक्कासाठी मक्कासाठी त्याचा उपयोग केलेला आहे. सुरुवातीला आपण दाणेदार न देता आपण हिला ह्युमिक ॲसिड, ॲमिनो ॲसिड आणि बारा एकसष्ट ही ग्रेड तयार करून सोडलेली आहे. आज आपण तेरा चाळीस तेरा ही ग्रेड बनवणार आहोत. आपले जे संत अंकुश पाटील आहे यांनी जी मोहीम आपल्या महाराष्ट्रामध्ये हाती घेतलेली आहे की प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत हे तंत्रज्ञान पोहोचायला पाहिजे, त्याच्यासाठी ते जी त्यांची जी चळवळ आहे त्या चळवळीमध्ये आपण प्रत्येकानं सहभागी व्हायचं आहे. आणि शेतकरी मित्र, आज आपण तेरा चाळीस तेरा ही ग्रेड तयार करणार आहोत आणि ही आपल्या मका पिकासाठी हे आपण आता तयार झाल्याच्या नंतर सोडणार आहोत. मित्रो, संत अंकुश पाटील यांचं तंत्रज्ञान शेतकऱ्याने जर वापरलं तर आपला खर्च हा भरपूर कमी होणार आहे आणि आपल्याला रिझल्ट एकदम जबरदस्त, एकदम चांगले आपल्याला रिझल्ट याचे येणार आहेत. आता आपण तेरा चाळीस तेरा ही ग्रेड बनवूया. त्याच्यासाठी मित्र आपल्याला आरोचे पाणी लागणार आहे. दहा लिटरमध्ये आपण बनणार आहोत. सुरुवातीला तर आपल्याला आरोचे पाणी लागणार आहे. तर आरोचे पाणी घेतले आहे. हा युरिया आपण घेतलेला आहे आठशे ग्रॅम. हा आपल्याला सहा लिटर पाण्यामध्ये टाकायचा आहे. आणि थोडं पाणी याला याचं पूर्ण युरियाचं पाणी करून घ्यायचं आहे आपल्याला. तेरा चाळीस तेरा ही जी ग्रेड आहे मित्र हो, ही आपण आता बनवत आहोत. आता आपण फॉस्फरिक ॲसिड हे चार किलो आपण युरिया काले जे मिक्स केलेला आहे त्याच्यामध्ये आपण फॉस्फरिक ॲसिड हे टाकणार आहोत. सहा लिटर आरोचे पाणी आणि आठशे ग्राम आठशे ग्रॅम युरिया आपण याच्यात मिक्स केलेला आहे. आपण याच्यामध्ये टाकत आहोत.
हे आहे फॉस्फरिक ॲसिड, हे आपण चार किलो टाकणार आहोत. त्याचे सहा लिटर बकेटमध्ये आपण याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये चार किलो फॉस्फरिक ॲसिड आपण टाकणं टाकत आहोत. मित्र हो, आता आपण आर ओचे दोन लिटर पाणी घेऊन पोटॅशियम हायड्रॉक्साईड सहाशे ग्रॅम टाकणार आहोत. या बकेटमध्ये आपण आर ओचे दोन लिटर पाणी टाकत आहोत. पोटॅशियम हायड्रॉक्साईड सहाशे ग्रॅम दोन लिटर पाण्यामध्ये आपण टाकत आहोत. थोडा आता एकजीव करत आहोत मित्र हो आपण यांना. आता ही जे आहे फॉस्फरिक ॲसिड आणि युरिया, याच्यामध्ये आपण पोटॅशियम हायड्रॉक्साईड एकदम थोडं थोडं टाकणार आहोत एकजीव करण्यासाठी. थोडं थोडं टाकायचं आणि याला ढवळत राहायचं मित्र. हे तेव्हा पाणी काय निघत आहे मित्र.
जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपल्याला याला एकजीव करायचं आहे मित्रांनो. आपण हे जे मटेरियल आणलेलं आहे मित्र, हे आपलं आपले अंकुश पाटील सर यांच्याकडून ऑनलाईन बोल ऑनलाईन घेतलेलं आहे, परंतु आपल्याला खूप प्रॉब्लेम येत आहे मित्र. आपल्याला आपल्या कन्नड, सिल्लोड किंवा संभाजीनगर येथे आपल्याला हे रॉ मटेरियल भेटायला पाहिजेत, जेणे की आपल्या शेतकऱ्यांना सोयीस्कर राहील आणि जवळ राहील. त्या हिशोबानं आपण सरांना विनंती करणार आहोत की आम्हाला संभाजीनगरमध्ये हे मटेरियल उपलब्ध कशा पद्धतीनं होईल, कारण आपल्याला ट्रान्सफरचा जो खर्च आहे तो आपला खर्च खूप येतोय. त्याच्यासाठीच आपण इथं संभाजीनगरमध्ये आपण हे मटेरियल बोलूया आणि आपल्याला सोयीस्कर होईल मित्रांनो. धन्यवाद मित्र. आता हे आपलं तेरा चाळीस तेरा ही ग्रेड तयार झालेली आहे. आपण आता उद्या या मक्काला ही ग्रेड तेरा चाळीस तेरा एक खत सोडणार आहोत. आता पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्याच्या नंतर कॅनमध्ये भरून ठेवून देणार आहोत मित्र आपण. धन्यवाद मित्रांनो.